नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या वर्तमानपत्रामध्ये शिक्षक भरतीची जाहिरात येणार आहे, आपणा सर्वांना माहीत आहे मित्रांनो. आज 1 मार्च 2019 रोजी निघालेलं पत्र आहे. माध्यमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून जिल्ह्यातील सर्व ज्या पवित्र पोर्टलवर नोंदणी केलेल्या 52 संस्था आहेत मित्रांनो, त्या संस्थांना हे पत्र निघालेलं आहे. महत्त्वाचं पत्र आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदी भरतीबाबत सूचना. आपण त्या संस्थांची नावं जाणून घेऊया. त्याच्या अगोदर नेमकी सूचना काय आहे बघा. या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की 28 फेब्रुवारी 2019ला 12:30 वाजता ऑनलाईन उद्घाटन झालं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते. व्यवस्थापन यांच्या लॉगिनला जाहिरात प्रसिद्ध उपलब्ध करण्यात आलेली आहे. शिक्षक पदभरतीच्या जाहिराती संस्था यांच्या लॉगिनला देण्यात आली आहे. सदर जाहिरात आजच तपासून घ्यावी. जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी जाहिरात बरोबर असल्याची संस्था यांनी खात्री झाल्यानंतरच शनिवार म्हणजे उद्या मित्रांनो 2 मार्च 2019 रोजी नियुक्त प्राधिकारी यांनी शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019 रोजी जो निघालेला आहे मित्रांनो, त्यानुसार स्थानिक, विभाग आणि राज्यस्तर जाहिरातीस प्रसिद्ध द्यावयाची आहे. दिलेली जाहिरातच अंतिम आहे. तथापि जाहिरातीमध्ये चूक अथवा दुरुस्ती असल्यास आजच कळवावे. पवित्र प्रणालीवर उमेदवारांसाठी तसेच सर्वांसाठी 2 मार्च 2019 पासून सर्व व्यवस्थापनाच्या जाहिराती डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होतील. उद्यापासून मित्रांनो आपल्याला ऑनलाईन या पवित्र प्रणालीवर म्हणजे पोर्टलवर जाहिराती डाउनलोड करण्यासाठी सुद्धा उपलब्ध होणार आहेत. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिनांक 11 मार्च पासून उपलब्ध होणार आहे. पुण्यामधील नेमक्या कोणत्या संस्था आहेत मित्रांनो, ते आता आपण जाणून घेऊया. बघा, तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. भैरवनाथ शिक्षण प्रसारक मंडळ आंबेगाव, तिरपाड. मित्रांनो, हे सर्वांची नावं जर आपण या ठिकाणी वाचत बसलो तर नक्कीच हा व्हिडिओ मोठा होईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून या संस्थांची नावं तुम्ही पाहू शकता, वाचू शकता. बघा या ठिकाणी मित्रांनो, एकूण पुणे जिल्ह्यातील 52 शिक्षण संस्था आहेत, खाजगी शिक्षण संस्था आहेत आणि त्यांचे सचिव, अध्यक्ष यांना हे पत्र पाठवलेलं आहे. जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद पुणे, डॉक्टर गणपत मोरे साहेब यांनी. बघा, महत्त्वाचं पत्र आहे मित्रांनो आणि यातील आपल्याला पुण्यामध्ये कोणत्या संस्था नेमक्या पवित्र पोर्टलवर नोंदणी केली आहे आणि भरती होणार आहे त्याबाबत ही माहिती आहे. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक पत्र आहे बघा, प्रेस नोट आहे वर्तमानपत्रामध्ये बातमी देण्यासाठी, ती आपण आता पाहूया. उद्या बघा, कार्यालय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अकोला. उद्या वर्तमानपत्रामध्ये बातमी देण्यासाठी शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांनी जिल्ह्यातील संस्था अध्यक्ष, सचिव आणि मुख्याध्यापक यांना पाठवलेलं पत्र आहे. पत्राचा विषय पवित्र पदभरती प्रक्रियाबाबत दिनांक 7 फेब्रुवारीचा ज्यानुसार संदर्भ वापरलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे त्यांनी, जिल्ह्यातील शाळा आणि संस्थांनी आपल्या जाहिराती पोर्टलद्वारे मान्य करून घेतल्या आहेत. त्यांनी सदर पदभरतीबाबत जादा खापाच्या 2 स्थानिक वर्तमानपत्रामध्ये बघा 2 मार्च 2019 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. अशा बेताने जाहिराती देण्याची कार्यवाही करावी आणि जाहिरातीची कात्रणं त्या कार्यालयात त्यांनी सादर करावी असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं ही शिक्षक भरती प्रक्रिया नियोजित कालबद्ध कार्यक्रमानुसार जरी होत नसली तरी सुद्धा ते जे टप्पे आहेत शिक्षक भरतीचे मित्रांनो, त्या टप्प्यानुसार एक भरती प्रक्रिया पार पडत आहे. मित्रांनो, अशाच शिक्षक भरतीच्या महत्त्वाच्या जाहिराती समजण्यासाठी, अपडेटसाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.